साताऱ्यातील रामलक्ष्मी कॉलनीत एका घराच्या किचनमध्ये जवळपास 4.5 ते 5 फुटांचा इंडियन कोब्रा अर्थात नाग आढळून आला. सापाला पाहताच घरातील लोकांची घाबरगुंडी उडाली आणि त्यांनी सर्पमित्र आबा क्षीरसागर यांना फोन केला आणि लागलीच आबा क्षीरसागर हे त्या ठिकाणी पोहोचून या नागाला ताब्यात घेतले. यावेळी आघात न्यूजशी बोलताना आबा क्षीरसागर म्हणाले की, सर्प दिसताच त्यांना कोणी मारू नये अथवा पकडण्याचा प्रयत्न करू नये, त्यामुळे एखादी दुर्दैवी घटना घडू शकते. सर्प आढळल्यास लागलीच सर्पमित्रांना फोन करावा आणि सर्पावर लक्ष ठेवावे, जेणेकरून त्यास लवकर पकडता येईल. Aaghat News Maharashtra, Satara.
घरात किचनमध्ये
असली नाग आहे बघ. मग काय खडी उतरली खाली.
नमस्कार, मी सर्पमित्र अनिकेत क्षीरसागर. हा आपल्याला हा जो साप दिसतोय तो इंडियन कोब्रा, म्हणजे ज्याला मराठीमध्ये आपण नाग असं म्हणतो, ते जनावर आहे. साधारणतः 4.5 ते 5 वर्ष वयाचं हे जनावर आहे. हे आपल्याला किचनमध्ये सापडलेलं आहे, रामलक्ष्मण कॉलनीमध्ये. साधारणतः वयाचा विचार केला तर 4.5 ते 5 वर्षाचं हे पूर्ण वाढ झालेलं जनावर आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती ह्या प्रकारची जनावरं बाहेर निघत आहेत आणि तुम्ही हे करत असताना बऱ्याच वेळा दिसल्यानंतर बरीच लोकं त्यांना डिवचण्याचा किंवा हाताळण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना तसं काही न करता ते दिसल्यानंतर सर्पमित्रांना तुम्ही फोन करा आणि ते त्यांना व्यवस्थितरित्या घेऊन जातील. कसं होतं, तुम्ही त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करता आणि बऱ्याच वेळा त्यामुळं त्यांचा दंश होण्याचा धोका तुम्हाला संभवतो. त्यामुळे त्यांना डिवचण्याचा प्रयत्न न करता सर्पमित्रांना फोन करा, ते त्यांना व्यवस्थितरित्या पकडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडतील. धन्यवाद.
संपर्क करायचा तर कुठे?
माझा संपर्क क्रमांक आहे 8830532575, अनिकेत क्षीरसागर.